खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या इचलकरंजी दौर्‍याला काळे झेंडे दाखवणारच, सुळकुड पाणी योजना समितीचा निर्धार. सुळकुड प्रश्नी मुख्यमंत्री जोपर्यंत निर्णायक बैठक लावत नाहीत तोपर्यंत माघार न घेण्यावर कृती समिती ठाम असल्याचं आज सांगण्यात आलं. इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीतर्फे रविवारी 11 ऑगस्ट रोजी शिवतीर्थ येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यात काळे झेंडे दाखवण्याचा व निदर्शने करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे.
या पार्श्वभूमीवर शनिवारी दुपारी 1 वाजता चांदणी चौक येथे पोलीस उपअधीक्षक कार्यालयात अप्पर तहसीलदार सुनील शेरखाणे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, जल अभियंता सुभाष देशपांडे आणि कृती समितीचे मदन कारंडे, शशांक बावचकर, प्रताप होगाडे, सुहास जांभळे, सदा मलाबादे, अभिजित पटवा, बजरंग लोणारी, सुषमा साळुंखे, प्रकाश सुतार, प्रताप पाटील, विकास चौगुले, सुनील बारवाडे, हनुमंत लोहार यांच्यात संयुक्त बैठक पार पडली. पोलीस उपअधीक्षक श्री साळवे यांनी आंदोलनकर्त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला. मात्र या बैठकीमध्ये कोणताही ठोस तोडगा न निघाल्यानं कृती समितीनं आपल्या आंदोलनावर आम्ही ठाम असल्याचं सांगितलं.
इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं इचलकरंजी शहरामध्ये येणाऱ्या मंत्र्यांना गावबंदी असा निर्णय आम्ही 4 तारखेला घेतला आणि तो जिल्हाधिकारी यांना कळवलेला आहे. कदाचित त्यामुळे जिल्हाधिकारी जागे झाले, कारण ते गेले 5 महिने काय करत होते आम्हाला माहीत नाही. 1 मार्चला बैठक झाली होती मुंबईत, 1 महिन्यात अहवाल जाणार होता, पण 5 महिने काही गेला नाही. 4 तारखेला पत्र दिल्यावर मात्र ते जागे झाले आणि त्यांनी काल तो अहवाल पाठवला आणि आम्हाला पत्र दिलं की तुम्ही आता आंदोलन करू नका. आम्हाला त्यांची ही भूमिका मान्य नाही, आम्ही आंदोलन करणार, आम्ही उद्या काळे झेंडे दाखवणार आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्या ठिकाणी जिथं ते हार घालायला येणार आहे त्या ठिकाणी आम्ही निदर्शनं करणार, हा आमचा निर्णय ठरल्याप्रमाणे आहे. याबद्दल आत्ता ॲडिशनल SP, DYSP या सगळ्यांच्याबरोबर जी बैठक झाली, जी चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये त्याने आम्हाला पर्याय विचारला. आम्ही त्यांना पर्याय एकच सांगितला, तुम्ही आजच्या आज बोला मुख्यमंत्र्याशी आणि मुख्यमंत्र्यांची मीटिंग ठरवा, तारीख लावा, त्या तारखेचं आम्हाला पत्र द्या. तशी जर तारीख लागली मुख्यमंत्र्यांच्या बैठकीची, तसं त्यांनी जर पत्र दिलं तरच आम्ही आमच्या भूमिकेबद्दल फेरविचार करू, अन्यथा आमची भूमिका ठरल्याप्रमाणे कायम आहे.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.